आत्ताच्या सोशल मीडिया किंवा प्रत्येक व्यक्तीकडे फोन फोन आहेत. प्रत्येक व्यक्ती हा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. प्रत्येक व्यक्तीचे बँकेमध्ये खाते आहेत. प्रत्येक व्यक्ती जी पे, गुगल पे, त्यानंतर फोनपे अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आज डिजिटल ऑनलाईन करत आहे. पण याच ह्याच्यामध्ये काही लोक, काही वितुष्ट व्यक्ती किंवा काही समाजकंटक हे या लोकांचा गैरफायदा घेऊन त्या लोकांना तुमची फसवणूक झालेली आहे, तुमचं बँक अकाउंट हॅक झालेलं आहे, तुमचं A T M card hack झालेलं आहे, तुमच्या काही व्हिडिओ क्लिप्स आमच्याकडे आहेत, तुमच्या फेसबुकचं अकाउंट हॅक झालेलं आहे, तुम्ही हनी ट्रॅपमध्ये सापडलेला आहात, अशा पद्धतीनं लोकांना धमकावून लोकांना त्यांच्या मजबुरीचा गैरफायदा घेऊन त्या लोकांच्याकडनं पैशाची लुबाडणूक केली जात आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कोणताही अननोन नंबरवरनं फोन कॉल्स आले किंवा बऱ्याच चिट फंड्स कंपन्या असतात, त्या तुम्हाला आज एक लाख रुपये गुंतवा, आम्ही सहा महिन्यांना दहा लाख रुपये तुम्हाला देतो, अशा पद्धतीच्या काही चिट फंड्स कंपन्या त्यांनाही होतात. तर अशा कोणत्याही लोभास किंवा कोणत्याही दडपणास किंवा दहशतीस बळी न पडता त्या नागरिकांना अशा स्वरूपाचा फोन आला तर तो फोन डायरेक्ट त्यांनी ब्लॉक करावा. जर वारंवार अशा पद्धतीने त्यांना फोन आले किंवा अशा चिटफंड कंपनी त्यांना आले तर त्याच्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, असं मी जाहीर आव्हान या मीडियाच्या माध्यमातून नागरिकांना करत आहोत. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एक्कावन्न एकतीस double zero, nine five two seven five one three one double zero. मी D Y S P Narayan Shirgaonkar. तुम्हाला अशा स्वरूपाचा कधीही कॉल आला तर मला रात्री अपरात्री कधीही तुम्ही कॉल करू शकता. मी चोवीस तास आपल्या सेवेसाठी कार्यरत आहे. धन्यवाद.